सध्या एक नाव जे प्रचंड चर्चेत आहे ते म्हणजे अर्थातच वाल्मिक कराड. गेल्या अनेक दिवसांपासून वाल्मिक कराड यांच्यावरती संतोष देशमुख हत्या प्रकरणाचे ते सूत्रधार आहेत असा त्यांच्यावरती ठपका आहे किंवा तसे आरोप त्यांच्यावरती केले जात होते. मात्र वाल्मिक कराड हे साधारण 22 ते 23 दिवस गायब होते, ते पोलिसांच्या हाती लागत नव्हते. काल त्यांनी स्वतःहून CID कडे जाऊन सरेंडर केलेलं होतं. मात्र santosh deshmukh हत्या प्रकरणात नाही तर त्यांच्यावरती जो खंडणीचा गुन्हा दाखल आहे त्याच्यासाठी म्हणून त्यांनी सरेंडर केलेलं आहे. आता 15 दिवस ते कस्टडीमध्ये असणार आहेत आणि त्यांची चौकशी होणार आहे. मात्र वाल्मिक कराड हे नेमके कोण आहेत आणि वाल्मिक कराड यांचा राजकीय जो उदय आहे तो नेमका कसा झालाय हे आपण आज या व्हिडिओमधनं जाणून घेणार आहोत. ते धनंजय मुंडेंचे निकटवर्तीय आहेत, इतकाच त्यांचा प्रवास नाहीये किंवा इतकीच त्यांची ओळख नाहीये, तर ते अनेक वर्ष आधीपासूनच मुंडे कुटुंबाशी संबंधित आहेत आणि त्यांचा हा जो राजकीय प्रवास आहे किंवा त्यांचा हा जो राजकीय उदय झालेला आहे तो नेमका कसा झालेला आहे ते आपण समजून घेणार आहोत. नमस्कार, मी देवयानी आणि तुम्ही बघताय Mumbai Tak. बीडचं प्रकरण चिघळत चाललंय. वाल्मिक कराड यांनी अर्थात जो खंडणीचा गुन्हा त्यांच्यावरती दाखल आहे त्याच्यासाठी म्हणून त्यांनी काल सरेंडर केलेला आहे. त्यांची आता चौकशी सुरू आहे, तपास सुरू आहे. मात्र या सगळ्यामध्ये वाल्मिक कराड यांचा राजकीय उदय नेमका कसा झाला तर त्याच्यासाठी आपल्याला त्यांची पार्श्वभूमी जी आहे ती समजून घ्यावी लागेल. वाल्मिक कराड यांचा जन्म जो आहे तो बीडच्या पांगरी गावात झालेला आहे. अतिशय गरीब कुटुंबात त्यांचा जन्म झालेला होता. त्यांचं पालन पोषण एका अतिशय गरीब कुटुंबात झालेलं होतं. त्यानंतर त्यांचं शालेय शिक्षण जे आहे ते त्यांनी पूर्ण केलं आणि मग उच्च शिक्षणासाठी कराड हे परळीत आले. त्यानंतर पुढे कराड यांची गोपीनाथ मुंडेंशी ओळख झाली. त्यावेळी गोपीनाथ मुंडे परळीचे आमदार होते. मुंडेंच्या घरी वाल्मिक कराड यांना खरं तर एक पार्ट टाइम जॉब मिळालेला होता. त्याच्यामुळे मुंडे कुटुंबांबरोबर खरं तर तेव्हा त्यांचे संबंध जे आहे ते कुठेतरी एस्टॅब्लिश झाले असं आपण म्हणू शकतो. वाल्मिक कराड हे गोपीनाथ मुंडेंचा जो विश्वास आहे तो त्यांनी संपादन केलेला होता. तो कसा संपादन केला तेही आपण जाणून घेणार आहोत. मात्र अगदी कमी वेळामध्ये ते मुंडेंचे विश्वासू म्हणून त्यांची जी ओळख आहे ती त्यांनी मिळवलेली होती किंवा ती कमावलेली होती. 1980 मध्ये गणेश मंडळांच्या माध्यमातून कराड यांनी त्यांची राजकारणात जी आहे ती एंट्री केलेली होती. गोपीनाथ मुंडेंसाठी मंडळांचा पाठिंबा मिळवणं हे खरं तर वाल्मिक कराड यांनी त्यावेळेला केलेलं होतं. हे त्यांचं खरं तर कामच होतं असं आपण म्हणू शकतो. त्यानंतर 90च्या दशकात जर आपण बघितलं तर बीडच्या एका कॉलेजमध्ये एक गोळीबाराची घटना घडलेली होती आणि वाल्मिक कराड यांना तिथं जी खरी प्रसिद्धी आहे ती मिळालेली होती. दोन गटांमध्ये राडा झालेला होता, म्हणजे गोपीनाथ मुंडेंचे समर्थक आणि त्यांचे विरोधक असा तो राडा होता आणि त्याच्यामध्ये गोळीबार झाला होता आणि त्यानंतर वाल्मिक कराड हे त्या गोळीबारामध्ये त्यांच्या पायाला, त्यांच्या मांडीला गोळी लागलेली होती, ते जखमी झालेले होते आणि साधारण महिनाभर त्यांच्यावरती उपचार सुरू होते. या घटनेनंतरच खरं तर त्यांचं आणि मुंडे कुटुंबाचं जे नातं आहे, म्हणजे गोपीनाथ मुंडेंची त्यांची जी जवळीक होती ती त्यावेळेला वाढलेली होती या प्रसंगानंतर, आणि ते त्यांचे विश्वासू आहेत, त्यांच्या जवळचे आहेत अशी म्हणून त्यांनी त्यांची ओळख जी आहे ती सगळीकडे झाली आणि अर्थात त्यांना प्रसिद्धी सुद्धा याच घटनेनंतर मिळायला लागली. गोपीनाथ मुंडे, पंडित अण्णा मुंडेंकडून कराड जे आहेत त्यांना बळ मिळालं, त्यांचं बीडमध्ये वर्चस्व जे आहे ते हळूहळू वाढत गेलं. संघटनेवर पकड असल्यामुळे कराड यांना युवा नेता म्हणून त्यांची जी ओळख आहे ती देखील मिळाली. जर आपण बघितलं तर कराड यांनी परळीमध्ये भाजप युवा मोर्चाची जी पहिली शाखा होती ती त्यांनी त्यावेळेला तिथं उघडलेली होती. त्याच्यामुळे सुद्धा स्थानिक पातळीवरती त्यांचं नाव झालेलं होतं. तिथे त्यांचं जे काम होतं ते हळूहळू वाढत गेलं असं आपण म्हणू शकतो. बीडमध्ये अटल संदेश यात्रेच्या पडद्यामागचं जे नियोजन होतं ते सगळं वाल्मिक कराड यांनी त्यावेळेला बघितलेलं होतं. पंडित अण्णांच्या प्रयत्नांनी कराड यांना परळीमध्ये नगर परिषदेची उमेदवारी मिळालेली होती. नगरसेवक झाल्यानंतर कराड 2001 मध्ये परळीचे उपमहापौर देखील झालेले होते. पंडित अण्णा मुंडे व धनंजय मुंडेंनी भाजपपासून जेव्हा ते दूर गेले त्यानंतर वाल्मिक सुद्धा हे जे आहे ते गोपीनाथ मुंडेंची साथ त्यांनी सोडली. धनंजय मुंडेंचे विश्वासू अशी त्यांची ओळख जी आहे ती झालेली होती. म्हणजे खरं तर त्यांनी जेव्हा गोपीनाथ मुंडेंची साथ सोडली त्याच्यानंतर धनंजय मुंडेंबरोबरचा जे त्यांचं जे नातं आहे ते आणखीन दृढ होत गेलं, आणखीन घट्ट होत गेलं आणि त्यांची जी ओळख आहे ती dhananjay munde यांचा विश्वासू अशी त्यांची जी नवी ओळख आहे ती झालेली होती. खरं तर एक इंटरेस्टिंग गोष्ट याच्यामध्ये अशी आहे की त्यांना जेव्हा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये संधी द्यायची होती त्यावेळेला गोपीनाथ मुंडे त्यांच्या विरोधात बोललेले होते. त्यांना ही संधी आपण द्यायला नको असं ते म्हटलेले होते. मात्र पंडित अण्णा मुंडे यांनी तेव्हा त्यांचं ऐकलं नाही आणि त्यांना संधी दिली आणि अर्थात त्याच्यानंतर ते उपमहापौर झाले आणि तो इतिहास आपल्याला माहितीच आहे. मात्र ही एक इंटरेस्टिंग गोष्ट होती की त्यावेळेला गोपीनाथ मुंडे हे त्यांच्या खरं तर विरोधात बोललेले होते. ज्यांच्यापासून त्यांच्या या उदयाची सुरुवात झाली तेच त्यांच्या विरोधात बोललेले होते आणि म्हणूनच कदाचित त्यांनी त्यांची साथ सोडली असेल असंही आपण याच्यातनं म्हणू शकतो. त्याच्यानंतर आपण बघितलं तर धनंजय मुंडेंच्या प्रत्येक राजकीय निर्णयाला कराड यांचं पाठबळ होतं. 2023 मध्ये शासन आपल्या दारी कार्यक्रमाचं जेव्हा आयोजन करण्यात आलेलं होतं, महाराष्ट्रात अनेक ठिकाणी हे कार्यक्रम जे आहेत ते त्यांचं नियोजन केलं जात होतं आणि त्यावेळेचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सुद्धा अगदी म्हणजे व्यासपीठावरती ओपनली त्यांनी वाल्मिक कराड यांचं त्यावेळेला कौतुक केलेलं होतं. आता वाल्मिक कराड यांचं स्वतःचं काय आहे किंवा आत्ता सध्या आपण जर बघितलं तर त्यांचं काय काम आहे, त्यांच्याकडे कुठली पदं आहेत हे देखील आपण जाणून घेऊयात. वाल्मिक कराड हे दोन कंपन्यांचे उपसंचालक झालेले होते, जगमित्र साखर कारखाना आणि व्यंकटेश्वर उद्योग समूह. हे दोनही कंपन्या ज्या आहेत त्या इंटरेस्टिंगली राजश्री धनंजय मुंडेंच्या मालकीच्या आहेत. बीडमध्ये साधारण 88 एकर जमिनीचे मालक वाल्मिक कराड आणि मुंडे एकत्रित आहेत असं आपण म्हणू शकतो. त्याचबरोबर कराड यांच्या गुन्ह्यांची देखील एक प्रचंड मोठी हिस्ट्री आहे. अर्थात आपल्याला माहिती आहे की आत्ता त्यांच्यावरती खंडणीचा गुन्हा आहे, मात्र त्यांच्यावरती खून, अपहरण, खंडणी, फसवणूक, खुनाचा प्रयत्न, हिंसा, भडकवणं असे एकूण 15 गंभीर जी प्रकरणं आहेत त्याच्यामध्ये कराड यांच्यावरती गुन्हे दाखल आहेत. एकूणच जर आपण बघितलं तर हे जे 15 त्यांच्यावरचे गुन्हे आहेत त्याच्याबद्दल युक्तिवाद करताना त्यांचे वकील त्यांनी आज कोर्टामध्ये देखील म्हटलं की इतर गुन्हे जे आहेत ते नील झालेले आहेत, खंडणीचा गुन्हा आहे, त्यांनी संतोष देशमुख प्रकरणामध्ये किंवा त्याच्यामध्ये त्यांचा थेट कुठलाही हात नाहीये, खंडणी त्यांनी किती खंडणी मागितलेली होती ते देखील स्पष्ट नाहीये असं युक्तिवाद करताना त्यांचे वकील म्हटलेले होते. मात्र तरीही ते 15 दिवस त्यांना आता कस्टडी मिळालेली आहे आत्ताच्या प्रकरणामध्ये. मात्र एकूणच आत्ता जर आपण बघितलं तर 15 गुन्हे जे आहेत ते त्यांच्यावरती आतापर्यंत दाखल झालेले आहेत किंवा असे गंभीर प्रकरणं जी आहेत त्याच्यामध्ये ते इन्व्हॉल्व्ड होते असं म्हटलं जातं. आवादा कंपनी जी आहे त्या कंपनीकडनं केज ठाण्यात खंडणीचा गुन्हा जो आहे तो दाखल झालेला आहे. santosh deshmukh प्रकरणामध्ये ते खरं तर ते मास्टर माइंड आहेत असा आरोप जो आहे तो देखील त्यांच्यावरती केला जातोय. मात्र हे सगळं होत असताना कुठलेही पुरावे अजून समोर आलेले नाहीयेत की वाल्मिक कराड हेच संतोष देशमुख प्रकरणातले जे सूत्रधार आहेत किंवा तेच त्याच्यातले प्रमुख, म्हणजे त्यांनीच हे सगळं प्लॅनिंग केलेलं आहे, असे कुठलेही याचे पुरावे किंवा हे कुठल्याही प्रकारे अजून सिद्ध झालेलं नाहीये. मात्र खंडणीसाठी मात्र त्यांची चौकशी आणि जो तपास आहे तो सुरू आहे. एकीकडे suresh dhas असतील, म्हणजे अनेक नेते आहेत ते याच्यावरती उघडपणे बोलतायत, त्यांच्या प्रतिक्रिया ते देतायत, सत्ताधारी पक्षातले असतील किंवा विरोधक असतील, सगळीकडनं संतोष देशमुख हत्या प्रकरणामध्ये लवकरात लवकर न्याय जो आहे तो त्या कुटुंबाला मिळावा असं म्हटलं जात आहे. हे सगळं होत असताना वाल्मिक कराड मात्र सरेंडर त्यांनी केलेलं आहे आणि त्यांना खरं तर पोलिसांच्या ताब्यात देऊ नये किंवा 15 दिवस त्यांचा ताबा मिळणं हे खूप जास्त आहे असा युक्तिवाद त्यांच्या वकिलाकडनं करण्यात येत होता. कारण त्यांचं असं म्हणणं होतं की फक्त खंडणीसाठी त्यांनी सरेंडर केलेलं आहे, त्याच्यामुळे 15 दिवस तुम्ही काय तपास करणार किंवा 15 दिवस काय चौकशी करणार आहात असं म्हटलं जात आहे. मात्र दुसरीकडे संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणातले जे प्रमुख आरोपी आहेत ते अजूनही सापडलेले नाहीयेत, त्याच्यामुळेच वाल्मिक कराड यांना आम्हाला त्यांची कस्टडी इतके दिवसांसाठी हवी आहे, 15 दिवसांसाठी हवी आहे असं सरकारी वकील जे आहेत त्यांनी म्हटलेलं होतं. कारण अर्थात त्यांच्याकडनं आम्हाला काही महत्त्वाची माहिती मिळू शकते असा मुद्दा सरकारी वकील यांनी मांडलेला होता. त्याच्यामुळे आता या प्रकरणामध्ये आणखीन कुठले नवीन ट्विस्ट अँड टर्न्स येत आहेत का हे बघणं महत्त्वाचं असणार आहे. ते सगळे अपडेट्स आम्ही वेळोवेळी तुमच्यापर्यंत पोहोचवत राहणारच आहोत. मात्र वाल्मिक कराड हे काही आत्ता लाईमलाईटमध्ये आलेत असा भाग नाहीये. वाल्मिक कराड हे खूप आधीपासूनच Beed मध्ये त्यांचं ते नोन होते, एक त्यांचा चेहरा सगळ्यांना माहिती होता, ते मुंडेंचे निकटवर्तीय आहेत असं म्हटलं जात होतं आणि म्हणूनच या सगळ्या प्रकरणामध्ये त्यांचं नाव जोडलं जात आहे आणि तेच सूत्रधार आहेत असंही म्हटलं जात आहे. त्याच्यामुळे या प्रकरणात आता पुढे काय होतं ते बघणं महत्त्वाचं असणार आहे. त्या सगळ्याचे अपडेट्स, ग्राउंड रिपोर्ट्स तुम्हाला बघायचे असतील तर तुम्ही मुंबई तकच्या यूट्यूब पेजवरती ते बघू शकता. अजून तुम्ही मुंबई तकला सबस्क्राईब केलं नसेल तर मुंबई तकला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकन दाबलं तर आमचे नोटिफिकेशन्सही तुम्हाला मिळतील. त्याचबरोबर आमची वेबसाईट आहे, त्या वेबसाईटवरतीही तुम्हाला सगळ्या बातम्या सविस्तर बघायला मिळतील.